नमस्कार. आपल्या रफी की यादे या उपक्रमातील पहिला भाग तुम्ही ऐकला आणि भरभरून प्रतिसाद दिला. मित्र हो, रफीचे गाणे आणि आपलं भावजीवन अगदी एक रूप आहे. कुठल्याही भावनेवरचं रफीचं गाणं आठवावं आणि मनाला विरंगुळा मिळवावा. आजच्या या दुसऱ्या भागामध्ये रफी की यादमेमध्ये आपण मोहम्मद रफी आणि नायक जॉय मुखर्जी या जोडीचे काही गाण्याच्या आठवणी करूया. साठच्या दशकामध्ये नायक म्हणून जॉय मुखर्जी पहिल्यांदा आला लव्ह इन सिमला या चित्रपटात. त्यात त्याची नायिका होती साधना. हा चित्रपट चांगला चालला. यानंतर या जोडीचा आलेला चित्रपट होता एक मुसाफिर एक हसीना. यात जॉय मुखर्जी आणि साधना यांची जोडी होती आणि संगीत होतं ठेकेदार संगीताचे बादशाह ओ पी नय्यर. या चित्रपटातील रफीची दोन गाणी अतिशय गाजली आणि आजही आपल्याला सगळ्या माध्यमामध्ये, इंटरनेट असो नाही तर रेडिओ, ही गाणी ऐकायला मिळतात. पहिलं गाणं आहे हो मुझे देख कर आपका मुस्कुराना, मुझे देख कर आपका मुस्कुराना, मोहब्बत नहीं है तो फिर और क्या है, हो मोहब्बत देख कर आपका मुस्कुराना. काश्मीरच्या पार्श्वभूमीवर नावेत बसून जॉय मुखर्जी आणि साधनाचं हे गाणं पाहायला आणि ऐकायला आजही तितकीच मजा येते. दुसरं गाणं आहे हमको तुम्हारे इश्क ने क्या क्या बना दिया, हमको तुम्हारे इश्क ने क्या क्या बना दिया, जब कुछ न बन सके तो तमाशा बना दिया, हमको तुम्हारे इश्क ने क्या क्या बना दिया, या गाण्यामध्ये हार्मोनियम आणि ढोलक तबल्याचा ठेका आणि रफीचा आवाज अप्रतिम गाणं आहे. यानंतरचा लागोपाठ आलेला दुसरा म्युझिकल सुपरहिट पिक्चर होता फिर वही दिल लाया हूँ. यात जॉय मुखर्जीची नायिका होती आशा पारेख आणि यातील व्हिलन आपल्या सगळ्यांचा लाडका चरित्रनायक प्राणसाहेब. यातील रफीची ही सोलो गीतं. पहिलं आहे बंदा परवर थाम लो जिगर, बन के प्यार फिर आया हूँ, खिदमत में आपके हुजूर फिर वही दिल लाया हूँ. आणि नंतरचं लाल जर्किनमधला जॉय मुखर्जी आणि त्याच्या खांद्यावरचं भलं मोठं गिटार. हो लाखों है निगाह में जिंदगी की राह में सनम हसीन जवान, और में निहार है आँखों में खुमार है, लेकिन वो बात कहाँ है, लेकिन वो बात कहाँ. आणि थोडं गमगीन गाणं आहे तिसरं, आंचल में सजा लेना कलियां, जुल्फों में सितारे भर लेना, ऐसे में कभी जब शाम ढले, ऐसे में हमें भी रख लेना, आंचल में सजा लेना कलियां. यानंतरचा सुपरहिट पिक्चर, म्युझिकली हिट ज्याला म्हणता येईल असा होता जिद्दी. यातही जॉय मुखर्जी आणि आशा पारेख ही जोडी होती. सोबत मेहमूद, शुभा खोटे होते आणि याचं संगीत आहे एस डी बर्मन यांचं. यातली दोन गाणी, प्यार की मंजिल मस्त सफर, तुम हो हसी हम है जवां, सामने फिर हो मंजिल फिर हमें होश कहाँ, प्यार की मंजिल मस्त सफर, तुम हो हसी हम है जवां. आणि दुसरं आहे तेरी सूरत से नहीं मिलती किसी की सूरत, तेरी सूरत से नहीं मिलती किसी की सूरत, हम जहां में तेरी तस्वीर लिए फिरते हैं. यानंतरचा याच दशकातला अजून एक चांगला लोकप्रिय चित्रपट जॉय मुखर्जीचा, यात नायिका आहे सायरा बानू आणि सोबत जॉनी वॉकर आणि प्राण साहेब. यातील दोन छान सोलो गीत आहेत रफी जॉय मुखर्जी पडद्यावर. मुकद्दर आजमाना चाहता हूँ, मुकद्दर आजमाना चाहता हूँ, तुम्हें अपना बनाना चाहता हूँ, मुझे बस प्यार का एक जाम दे दो, मैं सब कुछ भूल जाना चाहता हूँ, मुकद्दर आजमाना चाहता हूँ. दुसरं सोलो आहे, दिल मेरा आज खो गया है कहीं, दिल मेरा आज खो गया है कहीं, आपके पाँव के नीचे तो नहीं, आपके पाँव के नीचे तो नहीं, दिल मेरा आज खो गया है कहीं. आणि तिसरं सोलो रोमॅन्टिक गीत आहे, हुस्न से चांद भी शर्माया है, तेरी सूरत ने गजब ढाया है, हुस्न से चांद भी शर्माया है, तेरी सूरत ने गजब ढाया है. कशी वाटली गाणी? आपले एक कॉमेंट आणि अभिप्राय द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या भागामध्ये आणखीन जॉय मुखर्जी आणि रफीची सुंदर अशी गाणी आपण ऐकूया, आठवण करूया. नमस्कार.